जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत दिनांक आठ जानेवारी दोन हजार एकोणीसचे आळेफाट्याचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. आळेफाटा जुना कांदा आहे. बाजारभाव आहेत कमी कमी शंभर रुपये, जास्तीत जास्त पाचशे रुपये व सरासरी दोनशे रुपये. आवक आहे पाचशे सदुसष्ट क्विंटलची. आळेफाटा नवीन कांदा आहे. बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर रुपये, जास्तीत जास्त एक हजार रुपये व सरासरी सहाशे रुपये. आवक आहे पंधरा हजार पाचशे क्विंटलची. धन्यवाद मित्रांनो. असेच रोजच्या रोज दररोज शेतविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.